नमस्कार, पुनमचे स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत. आज आपण बनवतोय कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट असा मेदूवडा म्हणजेच उडीद वडा. मेदूवडा बनवण्यासाठी चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी अडीचशे ग्रॅम उडीद डाळ घेतली आहे. ही डाळ आपल्याला तीन ते चार पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता आपण ही डाळ स्वच्छ धुवून झाल्यानंतर सात ते आठ तासांसाठी भिजत ठेवणार आहोत. आपली डाळ स्वच्छ धुवून झाली आहे. इथे आपलं साधारणपणे एक बोट बुडेल एवढं पाणी घालून घ्यायचं आहे. आता सात ते आठ तासांसाठी आपण ही डाळ भिजत घालून घेऊ. सात ते आठ तासानंतर आपली डाळ छान भिजलेली आहे. आता यातील सगळं पाणी काढून घ्यायचे आणि ही डाळ थोडी थोडी करून मिक्सरला वाटून घ्यायची आहे. मिक्सरला डाळ वाटताना त्यामध्ये पाणी घालायचं नाहीये. मिक्सर चालू बंद चालू बंद करून आपल्याला ही डाळ छान वाटून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपण सर्व डाळ वाटून घेतली आहे. आता एक साधारण दहा पंधरा मिनिटे आपण हे भिजत ठेवायचे. दहा ते पंधरा मिनिटानंतर आपण वडे तळायला सुरुवात करू. आता आपलं पीठ थोडं छान भिजलं आहे. यामध्येच आपण एक चमचा हिरवी मिरची, आलं आणि लसणाची पेस्ट टाकून घेऊ. यामध्ये चवीप्रमाणे मीठ आणि चिमूटभर सोडा घालून घ्यायचा आहे. आता हे मिश्रण आपल्याला छान एकजीव करून घ्यायचे. आधी मी विस्करने मिक्स केले आणि नंतर मी हे पीठ हाताने छान फेटून घेणार आहे. आपण हे पीठ जेवढं छान फेटून घेतो तेवढे आपले वडे हलके होतात. साधारणपणे पाच ते दहा मिनिटे मी इथे हे मिश्रण फेटून घेते. जर आपल्याला हे पीठ आपलं खूपच सैलसर आहे असं वाटलं तर आपल्याला त्यामध्ये तांदळाचे पीठ टाकता येईल. तांदळाच्या पिठानेही आपले वडे कुरकुरीत होतात. आता आपलं पीठ वडे करण्यासाठी तयार आहे. इथे मी हाताला पाणी लावून घेतले आणि एक छोटासा गोळा करून त्याला वड्याचा आकार देते. आपल्याला प्रत्येक वेळेस वडा करताना पाण्यामध्ये हात बुडवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला मध्ये होल पाडून वडा बनवून घ्यायचा आहे आणि अलगद कढईमध्ये सोडायचा आहे. अशाच पद्धतीने आपण कढईत मावतील तेवढे वडे सोडून घ्यायचे.
हाताला पाणी लावून आपण वडा तयार केला तर वडा वड्याचं पीठ हाताला चिटकत नाही. कढईमध्ये वडे सोडले की ते लगेच हलवायचे नाहीत. खालून ते थोडेसे तळले गेले की मग हलवायचेत, म्हणजे ते आपले झाऱ्या किंवा उचटणीला चिटकत नाही. साधारणपणे तीन ते चार मिनिटात आपले वडे तळून निघतात. आता आपले वडे एका साईडने छान तळून गेलेत. आता आपण हे थोडेसे उलटे करून घेऊयात. मध्ये होल पाडल्यामुळे आपले वडे मधल्या बाजूनेही छान तळून निघतात. साधारण तीन ते चार मिनिटात आपले वडे छान तळून झाले आहेत. आता हे वडे आपण झाऱ्यामध्ये काढून घेऊयात. अशाच प्रकारे आपण आपले सगळे वडे छान तळून घेऊ. आजची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. हे वडे आपण चटणी कुठल्याही चटणीसोबत, सांबरसोबत खाऊ शकतो आणि कढीसोबतही चटणी वडे छान लागतात.